हाय, नमस्कार, मी sanjay awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या सगळ्या अंकांमध्ये एकच हेडलाईन आहे आणि ती हेडलाईन आहे अर्थातच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महाराष्ट्र दौऱ्याची. नरेंद्र मोदींनी देशातल्या सगळ्यात मोठ्या विशाल अटल सेतूचं लोकार्पण केलं आणि बरेच कार्यक्रम आज सगळीकडे, सगळ्या दैनिकांमध्ये सगळीकडे फक्त नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी आणि त्यांचा महाराष्ट्र दौरा एवढंच आहे. सगळ्या वृत्तवाहिन्या तेच सांगतायत, डिजिटलवर सुद्धा त्याच बातम्या दिसत आहेत. नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये एक दिवस होते, पण या दिवसभरामध्ये त्यांनी तीस हजार पाचशे कोटींच्या प्रकल्पांची भेट दिली. नाशिकमध्ये रोड शो, काळाराम मंदिरामध्ये दर्शन, राष्ट्रीय युवा दिनाचा कार्यक्रम, मुंबईमध्ये विकास प्रकल्पांचं उद्घाटन, गोदावरीचं पूजन. एकाच वेळी गोदावरीचं पूजन, त्याचवेळी काळाराम मंदिरामध्ये दर्शन आणि पुन्हा वेगवेगळ्या विकास कामांचं उद्घाटन, अटल सेतूचं लोकार्पण, हे सगळे जे एकाच वेळी या सगळ्या कार्यक्रमांचं आयोजन आणि सगळे महत्त्वाचे मोठमोठे इव्हेंट्स हे जे केलं नरेंद्र मोदींनी, त्यानंतर मोदी मोदी एवढी चर्चा सुरू होती. मोदी की गॅरंटी है, मोदी है तो मुमकिन है, हे सगळं पुन्हा एकदा सुरू झालं. मुद्दा असा आहे की कोणी मान्य करो अथवा अमान्य करो, पण हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की मुळामध्ये संसदीय लोकशाहीचं रूपांतर अध्यक्षीय लोकशाहीमध्ये करण्यामध्ये भाजपला आणि नरेंद्र मोदींना यश आलेलं आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी हा भाजपचा एक अत्यंत महत्त्वाचा चेहरा, पोस्टर बॉय म्हणून एस्टॅब्लिश करण्यामध्ये त्या पक्षाला पण यश आलं आहे, मोदींना पण यश आलेलं आहे. आणि भाजप म्हणजे मोदी आणि मोदी हे देशाचे अतिशय कणखर पंतप्रधान अशा प्रकारची प्रतिमा. आणि मग जेव्हा विचारलं जातं लोकांना, हे मला तुम्हाला विचारायचं आहे, हे माझं मत नाही, जेव्हा लोकांना विचारलं जातं अनेकदा की काय तुमचं म्हणणं आहे, तेव्हा ते असं म्हणतात की मोदींना पर्याय काय? अनेक गोष्टी असतील, सरकार आहे, सरकारबद्दल काही चुकीच्या गोष्टी असतील, काही संताप असेल, असंतोष असेल, नाराजी पण असेल, पण मोदींना पर्याय काय? नरेंद्र मोदी नसतील ते विरोधकांकडे चेहरा काय, असा प्रश्न विचारला जातो. त्याचं उत्तर काय आहे? मला असं वाटतं की जरा तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, कुठल्याही पक्षाचे समर्थक असा, विरोधक असा, आज मला त्या अनुषंगानं काहीच बोलायचं नाही आहे. माझा मुद्दा असा आहे की या नॅरेटिव्हचा विचार करता, एकूण परसेप्शनचा विचार करता, आज इंडिया आघाडीनं घोषणा केलेली आहे ती म्हणजे मल्लिकार्जुन खरगे हे इंडिया आघाडीचे नेते असतील. मल्लिकार्जुन खरगे इंडिया आघाडीचे, विरोधकांच्या आघाडीचे प्रमुख असतील, प्रमुख चेहरा असतील.
मल्लिकार्जुन खरगे हे अतिशय महत्त्वाचे स्टेट्समन आहेत, खूप चांगले अभ्यासक आहेत, खूप चांगलं वाचन असणारे, लोकांमध्ये थेटपणे संपर्क असणारे, कनेक्ट असणारे, एक वैचारिक कमिटमेंट अधिष्ठान असणारे असे नेते आहेत. काँग्रेस हा पक्ष फार जुना, ग्रँड ओल्ड पार्टी, जुना पक्ष आहे. भारतामध्ये एक गाव नसेल की ज्या गावामध्ये काँग्रेसची वोट बँक नाही आहे आणि त्याशिवाय बाकी सगळे पक्ष एकवटलेले आहेत. इंडिया आघाडी अगदी एकसंधपणे पुढे येते आहे. काही मतभेद आहेत, ममता बॅनर्जी किंवा अरविंद केजरीवाल, काही मतभेद आहेत, पण त्या मतभेदांवर मात करता येऊ शकते, इंडिया आघाडी एकत्र येऊ शकते. मुद्दा असा आहे की इंडिया आघाडीचे मल्लिकार्जुन खरगे आणि नरेंद्र मोदी यांचा मुकाबला होऊ शकतो का? आज जे परसेप्शन तयार झालं आहे, जे नॅरेटिव्ह तयार झालं आहे त्याच्या आधारे. याचा अर्थ हे नॅरेटिव्ह बरोबर आहे असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे, पण हा जो सामना लावला जातो आहे, मुळामध्ये मी अगोदरच उल्लेख केला की मुळात असा सामना लावणं बरोबर आहे असं मला अजिबात वाटत नाही. उलट पक्षी हे असंविधानिक आहे. भारतामध्ये भारतामध्ये लोकशाही जी आहे ती संसदीय लोकशाही आहे, अध्यक्षीय लोकशाही नाही. अमेरिकेमध्ये ज्याप्रमाणे हे वर्सेस ते अशी निवडणूक होते, Donald Trump versus Joe Biden अशी निवडणूक होते आणि मग डोनाल्ड ट्रम्प यांना निवडून द्यायचं की जो बायडन यांना निवडून द्यायचं असा पर्याय असतो. तिथे सभागृहाचा विचार केला जात नाही. भारतामध्ये असं नाही. भारतामध्ये दोन चेहऱ्यांची, दोन नेत्यांची निवडणूक होत नाही. आणि आपण बघितलं आहे की जे चेहरे त्या अर्थानं कधीच निवडणुकीच्या रिंगणात फार प्रभावी नव्हते असे चेहरे भारताचे पंतप्रधान झालेले आहेत. त्यामध्ये अनेक नावं सांगता येतील. इंद्रकुमार गुजराल आहेत, एच डी देवेगौडा आहेत, डॉक्टर मनमोहन सिंग आहेत. दूर कशाला, नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान झाले दोन हजार चौदामध्ये, पण दोन हजार बारा तेरापर्यंत नरेंद्र मोदी हे सुद्धा त्या अर्थानं पोस्टर बॉय नव्हते किंवा राष्ट्रीय राजकारणामध्ये फार महत्त्वाचे नेते अजिबात नव्हते. ते गुजरातचे मुख्यमंत्री होते, पण राष्ट्रीय राजकारणामध्ये नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत असं दोन हजार बारापर्यंत कोणी फारसं म्हणत नव्हतं, पण ते झाले पंतप्रधान. डॉक्टर मनमोहन सिंग पंतप्रधान होतील अशी त्यांना स्वतःलाही अजिबातच शंका किंवा शंका पण नसेल, पण ते झाले पंतप्रधान. त्यामुळे मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की ही निवडणूक संसदीय पद्धतीनं होते, लोकशाही संसदीय आहे, त्यामुळे जे खासदार निवडून येतात, ज्यांना ज्या पक्षाला सर्वाधिक खासदार ज्यांची निवडून येतात तो पक्ष मग त्याला राष्ट्रपती बोलावतात, तो सरकार स्थापन करतो, मग नेता निवडला जातो वगैरे वगैरे. हे सगळं जरी असलं तरीसुद्धा आपण हे पण पाहिलेलं आहे की पंडित नेहरू असताना आपण बघितलं की पंडित नेहरू हे पोस्टर बॉय होते, इंदिरा गांधी हे पोस्टर बॉय होत्या, राजीव गांधी हे पोस्टर बॉय होते. अगदी त्याप्रमाणे आता नरेंद्र मोदी हे पोस्टर बॉय झालेले आहेत. पंडित नेहरू पोस्टर बॉय असताना त्यांना विरोध होता, इंदिरा गांधी पोस्टर बॉय असताना, म्हणजे पोस्टर गर्ल म्हणूया आपण, पोस्टर गर्ल असताना त्यांना विरोध होता, किंवा राजीव गांधी पोस्टर बॉय असताना त्यांना एवढा विरोध झाला की ते पराभूतही झाले, इंदिरा गांधीही पराभूत झाले एकदा.
त्यामुळे विरोध होता, सगळं होतं, पण ते पोस्टर बॉय होते, त्यांच्या नावावर निवडणुका लढवल्या जात होत्या. आता नरेंद्र मोदी हे पोस्टर बॉय आहेत. याचा अर्थ मी नेहरू, इंदिरा, राजीव यांच्याशी मोदींची तुलना करत नाही आहे. माझा मुद्दा स्पष्ट आहे आणि त्यावर तुम्ही बोलणं मला अपेक्षित आहे, कारण मी सध्या सुरुवातीला हा जो प्रयोग करतो आहे कारण राजकारणाचा, त्याच्यामध्ये मी विश्लेषण करण्यापेक्षा सुद्धा मला समजून घ्यायचं आहे की तुम्ही कसा विचार करता, तुमची नक्की विचार करण्याची पद्धत काय आहे. केवळ आक्रस्ताळेपणानं व्यक्त होणं म्हणजे कमेंट करणं असं नाही, जे वाटतं ते नीटपणे बोललं पाहिजे आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही कुठल्याही पक्षाचे असा, पण नरेंद्र मोदी हे पोस्टर बॉय आहेत. नरेंद्र मोदींचा चेहरा जो दिसतोय आणि नरेंद्र मोदी ज्या प्रकारे, ज्या एनर्जीनं काम करताना दिसतात, या वयामध्ये आज सकाळी इकडे, दुपारी तिकडे, संध्याकाळी तिकडे, बरं ते इव्हेंट ज्या प्रकारे करतात, ते इव्हेंट माध्यमांमध्ये ज्या प्रकारे उमटतात आणि प्रत्येक इव्हेंटमध्ये ज्या पद्धतीची भाषणं होतात, मग सगळी महाराष्ट्रात आले की मराठीमध्ये सुरुवात असेल, तिथल्या संबंधात संबंधित स्थानिक जे लोक आहेत त्यांची नावं असतील, नाशिकमध्ये काळाराम मंदिर, गोदावरी पूजन हा सगळा सांस्कृतिक धार्मिक मुद्दा, तिकडे लगेच अटल सेतू हा पूर्णपणे विकासाचा मुद्दा, विकास धर्म हे सगळं एकत्र करून मग तो इव्हेंट, मग युवा महिला, हे सगळं जे सुरू आहे याला तोंड देण्यासाठी त्या प्रकारचा चेहरा इंडिया आघाडीकडे आहे का? आणि चेहरा नसेल, दुसरा पण मुद्दा आहे दुसरा पण मुद्दा आहे की ही निवडणूक चेहऱ्यावरची करण्याचा प्रयत्न भाजपनं केला, त्यांना यश आलं. ही निवडणूक चेहऱ्याच्या पलीकडे नेणं इंडिया आघाडीला शक्य आहे का? तो पण एक मुद्दा आहे की हे नॅरेटिव्ह सेट करता येणं शक्य आहे, अशा असं अनेक ठिकाणी झालेलं आहे, पण मग या प्रकारे करता येणं शक्य आहे का? आपण हे बघितलं आहे की जेव्हा इंडिया शायनिंग प्रचंड जोरदारपणे तेजीत होतं तेव्हा इंडिया शायनिंगचा बुडबुडा फुटला, भाजपचा पराभव झाला आणि काँग्रेस सत्तेमध्ये आलं. प्रश्न हा नाही आहे, पण या प्रकारे या प्रकारे मग वेगळं काउंटर नॅरेटिव्ह सेट करणं किंवा आपली काही वेगळी भूमिका मांडणं असं काही शक्य आहे का विरोधकांना? की नाही, ही निवडणूक चेहऱ्यावर होताच कामा नये, ही निवडणूक मुद्द्यांवर झाली पाहिजे. पण मग मुद्द्यांवर ही निवडणूक व्हावी याच्या अनुषंगाने विरोधकांची आघाडी खरंच काही प्रयत्न करते आहे का? विरोधकांमध्ये किती मतभेद आहेत? नितीश कुमार हे खरं म्हणजे विरोधी आघाडीचे संयोजक तरी व्हावं असं सुचवलं गेलं, तरी ते नाकारलं. नितीश कुमारांची वेगळी भूमिका आहे, ममता बॅनर्जींची भूमिका काय आहे ते आणखी लक्षात येत नाही आहे, अरविंद केजरीवालांची भूमिका काय ते लक्षात येत नाही. पण ठीक आहे, हे हे निवडणुकीच्या सुरुवातीला असे मतभेद असतात, कदाचित ते पुन्हा एकत्र येतील, तो मुद्दा वेगळा. माझा मुद्दा असा आहे की भाजपकडे नरेंद्र मोदी हा चेहरा आहे आणि नरेंद्र मोदी हा चेहरा वेगवेगळ्या निमित्तांनी सिद्ध झालेला आहे. त्यांच्याकडे त्यांना काय करायचं त्यांना माहीत आहे, त्यांचा अजेंडा काय आहे त्यांना माहीत आहे. एकाच वेळी धार्मिक मुद्दे पुढे येतील, त्याचवेळी सांस्कृतिक मुद्दे पुढे येतील, सांस्कृतिक राष्ट्रवादाचा मुद्दा पुढे येतो आहे.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे गोदावरी, काळाराम मंदिर, तिथली पूजा, दर्शन हे सगळं पुढे येत आहे आणि त्याचवेळी विकासाचा पण मुद्दा पुढे येतो आहे. या सगळ्याचं कॉम्बिनेशन करत नरेंद्र मोदी नावाचा चेहरा जो सिद्ध झाला आहे त्या चेहऱ्याला विरोध असेल, पण त्या चेहऱ्याला पर्याय देणं शक्य आहे का इंडिया आघाडीला? मल्लिकार्जुन खरगे हा असा चेहरा होऊ शकतो का? सर्वसामान्य माणसाला ही लढाई चेहऱ्यांची वाटते आहे. क्रमांक एक, ही लढाई चेहऱ्यांची वाटते आहे. मोदींचा पराभव करणं खरगेंना शक्य आहे का? चेहरा म्हणून खरगे चालतील का मोदींच्या विरोधामध्ये? क्रमांक एक. क्रमांक दोन, ही लढाई चेहऱ्यांची नाहीच आहे आणि खरं आहे, संविधानिक अंगाने ही लढाई चेहऱ्यांची नाहीच आहे. पण मग चेहऱ्यांची नसेल तर इंडिया आघाडीकडे असा कुठला मुद्दा आहे, अशी कुठली मुद्द्यांची लढाई आहे की ज्या मुद्द्यांच्या लढाईच्या आधारावर त्यांना खात्री आहे की आपण आपल्याकडे जनाधार वळवू शकतो? असंतोष असेल लोकांच्या मनामध्ये, अँटी इन्कम्बन्सी असेल, त्याचा उपयोग करून घेत, त्याचा फायदा करून घेत खरोखरच जिंकता येणं इंडिया आघाडीला शक्य होणार आहे? तशा प्रकारची व्यूहरचना, रणनीती आहे इंडिया आघाडीकडे? मुळामध्ये निवडणुकांच्यासाठी व्यूहरचना असावी लागते, रणनीती असावी लागते, एक नीटपणे प्लान असावा लागतो आणि तो प्लान कागदावर असावा लागतो, तो प्लान प्रयोगशाळेमध्ये असावा लागतो, तो प्लान थेटपणे जमिनीवर न्यावा लागतो. म्हणजे ॲग्रिकल्चरमध्ये लॅब टू लँड नावाची कॉन्सेप्ट आहे, ते अनेक ठिकाणी आहे की प्रयोगशाळेमध्ये तुम्ही जे करता ते तुम्हाला जमिनीवर पण न्यावं लागतं, ते जमिनीमध्ये पण उगवावं लागतं. अशा प्रकारे असे प्रयोग करणं आणि ते प्रयोग थेटपणे जमिनीवर नेणं आणि जमिनीवर ते उगवतील अशा प्रकारे काम करणं हे शक्य आहे का इंडिया आघाडीला? इंडिया आघाडी किंवा विरोधकांची आघाडी खरंच या प्रकारे काम करते आहे का, काम करू इच्छित आहे का? त्याचं त्या दृष्टीनं नक्की काही सुरू आहे का? माझं उलट पक्ष असं म्हणणं आहे की नरेंद्र मोदींनी एखादी गोष्ट करावी आणि नंतर विरोधकांनी रिॲक्ट करावं याची पण गरज नाही आहे. प्रत्येक वेळी मोदी मोदी असं विरोधकांनी म्हणत राहणं हेही बरोबर नाही आहे. तुम्ही प्रत्येक वेळी प्रतिक्रियावादी असणं हे किती बरोबर आहे? तुम्हाला स्वतःहून तुमचा अजेंडा सांगता आला पाहिजे की हे आम हा आमचा अजेंडा आहे, हे आमचं नॅरेटिव्ह आहे. अँटी इन्कम्बन्सीमध्ये अर्थातच अँटी एस्टॅब्लिशमेंट, अँटी गव्हर्नमेंट हे मुद्दे असणं स्वाभाविक आहे, त्यामुळे तो तो मुद्दा मी नाकारत नाही. पण त्याच्या पलीकडे तुमचा तुमचा एक अजेंडा, तुमचा एक निवडणुकीचा व्यापक प्लान असं काही आहे का? जर नसेल तर मग आत्ता मोदींच्या विरोधामध्ये खरगेंना चेहरा म्हणून उतरणं शक्य आहे का? आणि चेहरा म्हणून उतरणं शक्य नसेल तर मग वेगळ्या पद्धतीनं ही निवडणूक नेणं हे शक्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही खूप छानपणे हे सगळे व्हिडिओज ऐकता आहात, मग तुमचं खरं म्हणजे तुमचे आभार मानले पाहिजेत की मध्यंतरी जेव्हा म विधानसभा अध्यक्षांकडे निकाल होता, शिवसेनेचं भवितव्य काय, त्या निकालाच्या अनुषंगानं जो व्हिडिओ मी केला होता आणि त्या विधानसभा अध्यक्षांनी सगळ्यांनाच पात्र ठरवलं, सगळेच पात्र, हेही पात्र तेही पात्र, आणि शिंदे सरकार तरलं. त्यावर जो व्हिडिओ मी केला त्याला तीन लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाले. मी आणखी बघतोय, कदाचित ते आणखी वाढू शकतील आणि एक मिलियनसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे सगळं सगळं तुमचं यश आहे, कारण तुम्ही त्या प्रत्येक गोष्टीवर खूप नीटपणे रिॲक्ट करता आहात, नीटपणे बघता आहात, नीटपणे प्रत्येक मुद्दा विस्तारानं मांडता आहात. तुमची तुमची एक भूमिका आहे, हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. मला असं वाटतं की ब आत्ता तुम्हाला जे वाटतं, मी जे बोलतोय त्याबद्दल, त्यातून मलासुद्धा माझंही आकलन वाढेल की लोक कसा विचार करतायत, लोकांची नक्की विचार करण्याची पद्धत काय आहे, ते मला कळालं तर मलासुद्धा माझ्या कक्षा रुंदावतील आणि मग पुढं त्या प्रकारचं विश्लेषण करता येणं शक्य आहे. पण माझा मुद्दा हाच आहे. माझे तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा जो आहे तो असा की चेहऱ्यांची लढाई करण्यामध्ये भाजपला यश आलं असेल तर मोदींच्या विरोधामध्ये मल्लिकार्जुन खरगे यशस्वीपणे उभे राहतील का, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, असं नसेल, ही लढाई चेहऱ्यांची करायचीच नाही तर त्या पलीकडे न्यायची अशी इच्छा असेल तर त्या प्रकारचे मुद्दे आणि त्या प्रकारची व्यूहरचना विरोधकांची आहे का. आणि तिसरा मुद्दा, त्यासाठी लॅब टू लँड असा कार्यक्रम आणि थेटपणे जमिनीवर उतरणं विरोधकांना शक्य आहे का, ते जमेल का? तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते कमेंटमध्ये लिहा. बाकी आपण बोलत राहू, भेटत राहू.